तिथले अधिकारी आहेत, कलेक्टरवरून येतात, आता पंधरा मिनिटात पोहोचतील. आपलं म्हणणं आहे की मुख्यमंत्री बरोबर साहेबांबरोबर लवकरात लवकर बैठक ही घडवून आणली पाहिजे. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही लवकरच हे रिपोर्ट पाठवतो आणि लवकरात लवकर ही बैठक मुख्यमंत्री साहेबांबरोबर आयोजित करू असं त्यांना आपल्याला सांगितलेलं आहे. आणि ती समजा झाली नाही तर जसं मी भाषणामध्ये सांगितलं की याच्यापेक्षा दुपटीने आपल्याला डहाणूला उतरावं लागेल आणि रेल्वे रोको आपल्याला करावा लागेल, तेव्हाच हे सरकार नमेल. तर आता आता मला वाटतं
हाय मित्रांनो, तर आम्ही सुद्धा सर्व यूट्यूब कलाकार लोवेश दादा आणि आनंद दादा हे सुद्धा आम्ही आंदोलनासाठी पोहोचलेले आहे. आणि आमचे रजू दादा रजू दादा जरा लाजत आहे, त्याचा सपोर्ट भरपूर असत आहे पण थोडासा लाजत आहे तो. आणि लोहित दादा बोलणार आहे काय?
काय बोलणार?
आणि आनंद दादा बोलणार आहे. तर चला, सर्व आम्ही आंदोलनासाठी पोहोचलेले आहे आणि पैसा भरती झालीच पाहिजे. दादा, तुमचं काय म्हणणं आहे?
एकदम झालीच पाहिजे,
कारण की आपण लहान मुलांना तर शिकवण्यासाठी भरपूर खर्च बाकीसाकी करतो मित्रांनो, तर ह्या गोष्टीसाठी नक्कीच झाली पाहिजे. जय आदिवासी, जय जोहार.
पेसा हा आमच्या हक्काचा आहे आणि तो आम्हाला मिळालाच पाहिजे. आम्ही भीक मागत नाही, आमच्या हक्काचं मागतोय. पेसा भरती ही झालीच पाहिजे, झालीच पाहिजे आणि झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे. जय आदिवासी, जय जोहार.
जय आदिवासी, जय जोहार.
आणि आमचे नागरे साहेब सुद्धा, मला खूप आनंद वाटतो, त्याचा सपोर्ट भरपूर असतो नेहमीच. आणि आमचे सरपंच तर आहे महालक्ष्मीचे. हा मित्रांनो, आमचे महालक्ष्मीचे लाडके सरपंच. चला
नाशिक या भागातले आमदार संघटनेचे ब्रायन भाऊंनी मागे गेल्या वर्षी एक अहवाल
व्हिडिओ
देशघाती भाजपा सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. सरकार होश में आओ, होश में आओ. अत्याचार बंद करो, बंद करो, बंद करो. आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, नोकरी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, दिलीच पाहिजे,
सेक्रेटरी असतील त्यांनी माईकच्या ठिकाणी यायचे आहे.
दिलीच पाहिजे.
चे सर्व पदाधिकारी.
कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही?
शिवाय राहत नाही.
बिरसा मुंडा करे पुकार,
कोण म्हणतो देणार नाही? पेसा आमच्या हक्काचा, जंगल आमच्या हक्काचं. कोणी उभं राहायचं नाही, जिथं उभं आहे तिथंच रस्त्यावर बसून घ्यायचं आहे सगळ्यांनी. सर्व समाज सर्व समाज बांधवांना आपण सतरा संवर्गातील पेसा पदांचा भरतीला विरोध करणाऱ्या सरकारचा निषेध करण्यासाठी जमलेला आहोत. सर्व समाज बांधवांना विनंती आहे, कोणी उभं
पेसा भरती झालीच पाहिजे. पेसा आमच्या हक्काचा, पेसा आमच्या हक्काचा, पेसा आमच्या हक्काचा. अरे कोण म्हणतात देत नाही? अरे कोण म्हणतात देत नाही? बिरसा मुंडा करत गुलाम गुलाम बिरसा मुंडा करत काय? अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा. डी वाय करत पुकार, बिरसा मुंडा करत पुकार. पेसा आमच्या हक्काचा, पेसा आमच्या हक्काचा, पेसा आमच्या हक्काचा.
वायर लावू थोडं व्यवस्थित घ्या, व्यवस्थित. तमाम माझ्या बांधवांना मानाचा जोहार, जोहार.
जोहार जोहार जोहार.
ये तो बस अंगड़ाई है, ये तो बस अंगड़ाई है, ये तो बस अंगड़ाई है. सरकारला काही कळत नाही पेसा कायदा काय आहे. आज एक ऑगस्ट पासून आज तक त्यांचं जे काही आंदोलन सुरू आहे एक ऑगस्ट पासून, आणि आपण ठरवलेलं आहे की संपूर्ण महाराष्ट्रभर आपण चक्का जाम करणार आहोत आणि त्याच्यासाठी हे आंदोलन आहे. आलो मोर्चात ओरडलो गेलो ना असं होता कामा नये. जसं पूर्ववक्त्यांनी सांगितलं की याच्या पुढे मोठ्या प्रमाणावरती असहकार चळवळ, असहकार आंदोलन आपल्याला उभं करायचंय. थोडक्यात हे मला आज सांगायला आवडेल. पंधरा ऑगस्ट काय काय पंधरा ऑगस्ट स्वतंत्र दिवस आहे का स्वतंत्र? म्हणून आपलं स्वातंत्र्य आपल्याला समजून घ्यावं लागेल, इतर लोकांनाही समजून घ्यावं लागेल की आमचा लढा कशासाठी आहे. आपण पेसा पेसा ऐकतोय, हा पेसा कायदा कधी झाला लोक सांग. पण बंधू आणि भगिनींनो, आपला इतिहास आपल्याला माहिती असणं फार गरजेचं आहे. कारण भारताच्या स्वातंत्र्याची गोष्ट सांगितली एकोणीसशे सत्तेचाळीस ला संघर्ष करत आहेत, खूप खोलात जात नाही.
आम्हाला इतिहास शिकवताना इतिहासाच्या पानावर शिकवलं जातं.
का खरकट उरतं आणि ते खरकट आपण बाहेर फेकतो तेव्हा कोण धावत येतं? अरे कोण धावत येतं? ही लायकी आपल्याला दिलेली आहे, ते जरा मनात घ्या आणि इथून पुढे सुधरा. नक्कीच आपण यश मिळवू, यश मिळवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलून थांबतो. धन्यवाद. जय आदिवासी, जय बिरसा मुंडा, इन्कलाब जिंदाबाद.
आपले या ठिकाणी पुढे पुढची दिशा सांगतील, तरी तसं तुम्ही शांततेत बसून राहायचे आहे. फक्त या ठिकाणी तुम्ही जमलेले आहेत. मला एक सर्वांना विनंती आहे, आज इथं बोलताना बरेचसे आपले जे प्रमुख वक्ते होते त्यांच्यामधून आलं की आपल्या आदिवासी समाजावरती कुठेतरी पेसा भरतीसाठी काय एक विशिष्ट संघटनेवाले त्यांनी स्टे आणला आणि आपल्याला ते माहिती आहे कोण आहेत ते. ज्या वेळेस आपले बंधू भगिनी शाळेवरती हजर होणार होते, परंतु ते स्टेच्या आधारे कुठेतरी त्यांच्या नोकर भरतीवरती गदा आली आणि या ठिकाणी तुम्ही आलेले आहेत सर्व गावातून पाड्यातून, तुम्हाला एवढंच आव्हान आहे.
तिथले अधिकारी आहेत, कलेक्टरवरून येतात, आता पंधरा मिनिटात पोहोचतील. आपलं म्हणणं आहे की मुख्यमंत्री बरोबर साहेबांबरोबर लवकरात लवकर बैठक ही घडवून आणली पाहिजे. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही लवकरच हे रिपोर्ट पाठवतो आणि लवकरात लवकर ही बैठक मुख्यमंत्री साहेबांबरोबर आयोजित करू असं त्यांना आपल्याला सांगितलेलं आहे. आणि ती समजा झाली नाही तर जसं मी भाषणामध्ये सांगितलं की याच्यापेक्षा दुपटीने आपल्याला डहाणूला उतरावं लागेल आणि रेल्वे रोको आपल्याला करावा लागेल, तेव्हाच हे सरकार नमेल. तर आता आता मला वाटतं
लढतोय हे ध्यानात घ्या. अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या आधी अठराशे चोपन्न पंचावन्न ला सिद्धू कानू चांद भैरव फुलो आणि जानो ही सहा भावंड ह्याच्या नेतृत्वाखाली ईस्ट इंडिया कंपनी विरुद्ध आदिवासीने खूप मोठा उठाव केला. हे आम्ही सांगत नाही, हे जे काय ब्रिटिश गॅजेट लिहिलेलं आहे. इतर क्रांतीवीर शिकवले जातात, पण आमचं आदिवासीचं नाव कुठे घेतलं जात नाही. ज्या अठराशे चोपन्न पंचावन्न उठाव झाला, म्हणून मी ओपनली बोलतो की आज आम्ही भारताचं संविधान घेऊन येतो, पण आमच्या संविधानामध्ये अजून आदिवासी शब्द नाही. काय आदिवासी शब्द नाही, हे मी ओपनली बोलतो. पण आमचे जे शूरवीर होऊन गेले, ज्यांनी ईस्ट इंडिया कंपनी विरुद्ध काय काय आदिवासींचा सातबारा, आणि हे केवळ आमच्या क्रांतीवीरामुळे मिळालेलं आहे. आणि म्हणून जेव्हा अठराशे चोपन्न पंचावन्नचा उठाव झाला, त्याच्यानंतर व्हिक्टोरियाने सांगितलं सीएनटी ऍक्ट झाला, छोटा नागपूर टेनन्सी ऍक्ट झाला, आणि म्हणून तुमच्या जमिनीवर काय शिक्का पडतो, काय पडतो?
का खरकट उरतं आणि ते खरकट आपण बाहेर फेकतो तेव्हा कोण धावत येतं?
अरे कोण धावत येतं? ही लायकी आपल्याला दिलेली आहे, ते जरा मनात घ्या आणि इथून पुढे सुधरा. नक्कीच आपण यश मिळवू, यश मिळवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलून थांबतो. धन्यवाद. जय आदिवासी, जय बिरसा मुंडा, इन्कलाब जिंदाबाद. तिथले अधिकारी आहेत, कलेक्टरवरून येतात, आता पंधरा मिनिटात पोहोचतील. आपलं म्हणणं आहे की मुख्यमंत्री बरोबर साहेबांबरोबर लवकरात लवकर बैठक ही घडवून आणली पाहिजे. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही लवकरच हे रिपोर्ट पाठवतो आणि लवकरात लवकर ही बैठक मुख्यमंत्री साहेबांबरोबर आयोजित करू असं त्यांना आपल्याला सांगितलेलं आहे. आणि ती समजा झाली नाही तर जसं मी भाषणामध्ये सांगितलं की याच्यापेक्षा दुपटीने आपल्याला डहाणूला उतरावं लागेल आणि रेल्वे रोको आपल्याला करावा लागेल, तेव्हाच हे सरकार नमेल. तर आता आता मला वाटतं.
स्वातंत्र्याचं जे काय एकोणीसशे सत्तेचाळीस ला बनलं त्याच्या तशाची तशी पाचवी अनुसूची राहिली. आणि हा पेसा कायदा जो आज आपण एकोणीसशे शहाण्णव ला सांगतोय तिथे आदिवासींना स्वायत्त आहे. हे सागं असताना ज्या पद्धतीने पेसा भरतीचं घोडं डामतंय सरकार, एकीकडे राज्यपालांच्या अध्यादेशाला हायकोर्टात चॅलेंज केलं जाते, ही खेदाची बाब आहे. जेव्हा तुमचं इलेक्शन असतं, फ्लोअरवर टेस्ट असते, तेव्हा राज्यपालांचा अध्यादेश ग्राह्य धरला जातो आणि आमच्या नोकऱ्यांचा अध्यादेश त्याला इकडे हायकोर्टात फिरवताय, सुप्रीम कोर्टात फिरवताय आणि सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. कुठल्या प्रकारचा स्टे नसताना पाहिजे आणि त्याच्यासाठी यांची बिलकुल इच्छाशक्ती दिसत नाही. म्हणून दोन हजार चौदाला जे गाजर दिलेलं आहे पेसा कायद्याचं, नऊ जून दोन हजार चौदा तारीख मित्रांनो लक्षात ठेवा, नऊ जून काय बिरसा मुंडांचा शहीद दिवस आहे आणि त्या दिवसाला जे काही दिलं होतं ते आजपर्यंत आम्हाला मिळालेलं नाहीये आणि त्या संघर्षासाठी आज आपण इथे आलेलो आहोत. आणि म्हणून मी सुरुवातीला सांगितलं, हे फक्त अंगडाई, अजून खूप लढाई आहे. आणि तुम्हाला तमाम बांधवांना सांगतो की थोडे थोडके नाही, या पालघर जिल्ह्यामध्ये आपण अकरा लाख आदिवासी आहोत, पण जी संख्या अजून आपल्याला वाढवावी लागेल, कारण हे एक सुरुवात आहे आंदोलनाची. आणि ह्या आंदोलनाच्या माझा चालवता येत नसेल तर खुर्च्या खाली करा, कारण तुमच्या कायदा कानून व्यवस्था नव्हता त्याच्या हजारो वर्षापासून आम्ही इथेच आहोत आणि इथेच राहणार आहोत. कारण तुम्ही एकोणीसशे पंचेचाळीस एकोणीसशे सत्तेचाळीस ला ह्या काही गोष्टी करतायत आणि आम्ही आदिवासी लोक आम्ही काय मागतोय तर आमचा हक्क मागतोय, आम्ही तुमच्याकडे भीक मागत नाही. आणि कायद्यामध्ये तरतूद काय दिले पेसामध्ये, का पद भरायचंय? कारण एक उदाहरण सांगतो, हा कोसबाडचंच उदाहरण आहे, हा कोसबाडचं उदाहरण आहे की ऐतिक ती भाषा समजली पाहिजे. तर पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम होता, मास्तरने सांगितलं.
प्रयत्न केला. सुप्रीम कोर्टाने म्हटलंय की त्यामध्ये बघावे, प्लीज सी the procedure, म्हणजे यामध्ये लक्ष घाला. परंतु या राज्यातल्या